विधानसभेतील पंचवीस आदिवासी आमदारांमधून सर्वात निष्क्रिय शिरीष नाईक आमदार, माजी आमदार शरद गावित यांचा आरोप. नवापूर विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत होणार असून तिन्ही उमेदवारांमध्ये चुरशीचा सामना पाहायला मिळत आहे. नवापूर विधानसभेत महायुतीमधून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भरत गावित यांना उमेदवारी मिळाली असून आघाडीमधून काँग्रेसचे शिरीष नाईक रिंगणात आहेत, तर माजी आमदार शरद गावित यांनी अपक्ष उमेदवारी केली आहे. शरद गावित यांनी नवापूर विधानसभेचे आमदार आणि काँग्रेसचे उमेदवार शिरीष नाईक यांच्यावर आरोप लावत सांगितले की पाच वर्ष शिरीष नाईक आमदार असताना कोणतेच काम केले नाही. शिरीष नाईक यांच्या डोक्यात सत्तेची हवा गेली असल्यामुळे त्यांना सर्वसामान्यांचे प्रश्न दिसून येत नाही. पंचवीस आमदार आदिवासी समाजाचे आहेत. त्या आमदारांमधून सर्वात निष्क्रिय आमदार शिरीष नाईक असल्याचा आरोप शरद गावित यांनी केला आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.